अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहे मस्त अशी अगदी वेगळ्या पद्धतीची अंडा करी. तुम्ही बॉईल केलेल्या अंड्याची अंडा करी भाजी नेहमी खाल्लेली असेल, पण आपण आता जरा अगदी वेगळ्या पद्धतीची अंडा करी करणार आहे. चला तर मग मस्त अशी अंडा करी बनवायला सुरुवात करू. चला तर मग मस्त अशी अंडा करी करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करी करण्यासाठी इथे मी 6 अंडे घेतलेले आहे. इथे मी कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे, किसलेले खोबरे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे. तसेच मी इथे कढीपत्ता, कोथिंबीर देखील घेतलेली आहे. खड्या मसाल्यांमध्ये इथे मी 4 तमालपत्र घेतलेले आहे, शहाजिरं घेतलेले आहे 1 चमचा, 1 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता आपण अंडा करी करण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी इथे मी सर्वात आधी कढईमध्ये खोबरे छान असे लालसर भाजून घेणार आहे. हे बघा, खोबरं छान लाल रंगावर भाजले गेलेले आहे. आता याच कढईमध्ये मी कांदा देखील भाजून घेणार आहे. कांदा छान असा लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेणार आहे. आता आपण खोबरं आणि कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे. याचे वाटण करून घेऊ. सर्वात अगोदर मी खोबरे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, पाहू शकता किती मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. अगदी चिकन वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे वाटण. आता आपण अंडा करी बनवायला सुरुवात करू. सर्वात प्रथम कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. आता छान तेल गरम झाले की यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालून घ्यायची आहे 1 चमचा जिरं आणि आता यात घालून घ्यायचा आहे बारीक वाटून घेतलेला मसाला. मसाला आपल्याला छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात 2 चमचे बघा, मसाला किती छान हळूहळू परतवले जात आहे. एक साधारण 5 ते 10 मिनिट आपल्याला बारीक गॅसवर मसाला सतत हलवत राहायचा आहे. बघा, मसाल्याला असं साईडनी साईडनी तेल सुटायला लागलं आहे, याचा अर्थ आपला मसाला परतत होत आला आहे. आता आपण यात घालून घेणार आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये इथे मी घालणार आहे 1 चमचा हळद, तसेच मी यात घालणार आहे लाल तिखट आणि 2 चमचे घालून घेणार आहे अंडा करी मसाला.
आणि चमचे घालणार आहे आपला घरगुती ठेवणीतला मसाला. आता हे कोरडे मसाले घातल्यावर मसाला छान त्याला अजून तेल सुटेपर्यंत एक साधारण 2 ते 3 मिनिट छान असा परतवून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा परतवला जातोय मसाला, खूप मस्त असा वास सुटला आहे. अंडा करी करताना अंडा करी मसाला हा घातल्याने त्याची टेस्ट आणखीनच मस्त लागते. हे बघा मसाला परतवला गेला आहे. आता यात आपण घालून घेणार आहे पाणी. पाणी तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घालू शकतात. तुम्हाला रस्सा कसा हवा आहे, घट्ट की पातळ, तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी ग्रेव्ही थोडी पातळच बनवणार आहे, कारण जेव्हा यात आपण अंडे सोडू तेव्हा ती ग्रेव्ही घट्ट होईल. हे बघा मी एवढं पाणी घातलेलं आहे. आता मोठ्या गॅसवर एक 2च मिनिट फक्त पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. हे आता आपण यामध्ये अख्खे असे अंडे मी डायरेक्ट असे यातच फोडणार आहे. हे बघा पाहू शकता या पद्धतीने अंड आपण उकळीमध्ये फोडून घ्यायचं आहे आणि हे अंड अगदी हलक्या हाताने न हलवता त्यात डायरेक्ट फोडायचं आहे. हे बघा यात मी असे या पद्धतीने 5 अंडे फोडून घेतलेले आहे. आणि आता आपण जेव्हा यात अंडे फोडले तर यामध्ये अजिबात चमचा घालायचा नाही आहे, थोडेसे सुद्धा हलवायचे नाही आहे. एक 7 ते 8 मिनिटांसाठी ग्रेव्ही अशीच उकळू द्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, ग्रेव्ही अजिबात हलवायची नाही आहे. हे बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. आता एक चमचा घेऊन यामध्ये अंड बॉईल झाले की नाही ते चमच्याच्या सहाय्याने बघून घ्यायचे. हे बघा एकदम हलक्या हाताने चमचा यात घालून यात अंडे बॉईल झाले की नाही ते बघून घ्यायचे. हे बघा अंड मस्त बॉईल झालेलं आहे, म्हणजे आपली भाजी बनवून झालेली आहे. वा मस्त, किती छान असा कलर देखील आलेला आहे. आता आपण यावर घालून घेणार आहे मस्त बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि अशाच नवीन नवीन मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.